त्रिभाषा समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव यांनी राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि शिवतीर्थावर raj thackeray आणि नरेंद्र जाधव यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. भेटीच्या वेळी येतानाचे दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय. मनसेच्या हिंदी सक्तीच्या विरोधानंतर समितीची स्थापना सुद्धा करण्यात येणार आहे.
समितीचे सदस्य सचिव संजयजी आहेत आणि आम्ही आज त्यांना भेटलो आणि विस्तृत सखोल चर्चा झाली आणि मला अतिशय आनंद वाटतो की त्यांनी त्यांची भूमिका त्यांच्या नेहमीच्या तेजस्वीपणे त्यांनी आणि प्रखरतेने त्यांनी त्यांची भूमिका मांडली आणि त्यांनी समजावून घेतलं की समितीने आजवर काय काम केलेलं आहे. कारण सुरुवातीला त्यांनी मुळात समिती असायलाच हवी का असा प्रश्न उपस्थित केला होता, परंतु त्याबद्दल त्यांची आता खातरजमा पटलेली आहे की समिती चांगलं काम करते आहे, समितीच्या कामाबद्दल ते समाधानी आहेत.